भारत आहे, भारत माझ्यात आहे, मी ताकद आहे, ताकद माझ्यात आहे.
नमस्कार, मी विकास प्रकाश आहिर, अतिरिक्त सहाय्यक निवडणूक निर्णय अधिकारी, 43 माढा लोकसभा मतदारसंघ तथा तहसीलदार माण याद्वारे माण तालुक्यातील सर्व मतदार बंधू भगिनींना आवाहन करू इच्छितो की 43 माढा लोकसभा मतदारसंघाचे मतदान दिनांक 7 May 2024 रोजी सकाळी 7 वाजल्यापासून संध्याकाळी 6 वाजेपर्यंत होणार आहे. सर्व मतदार बंधू भगिनींनी या लोकशाहीच्या उत्सवामध्ये सहभाग घेऊन जास्तीत जास्त मतदानाचा हक्क बजवावा. आपल्या मतदारसंघातील मतदानाची टक्केवारी वाढवण्याकरिता शासकीय संस्था, निमशासकीय संस्था तसेच खाजगी संस्थांमधील अधिकारी कर्मचारी तसेच सेवाभावी संस्था यांनी जास्तीत जास्त मतदारांना या लोकशाहीच्या उत्सवामध्ये सहभागी होऊन आपला मतदानाचा अधिकार जास्तीत जास्त बजावण्याकरिता प्रेरित करावे, असेही मी या ठिकाणी आवाहन करतो. धन्यवाद.